नवयुवक क्रीडा मंडळातर्फे नवनिर्वाचित नगरअध्यक्ष यांचा सत्कार. सिंधी रेल्वे दिनांक अकराला सायंकाळी सात वाजता नवयुवक क्रीडा मंडळ सिंधी यांची सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात व यशस्वीरित्या पार पडली. या सभेच्या अध्यक्षस्थानी मंडळाचे अध्यक्ष श्री अशोकबाबू कलोडे हे होते. सभेस प्रमुख अतिथी म्हणून श्री बबनरावजी हिंगणेकर, माजी नगरअध्यक्ष सिंधी, तसेच श्री केशरीचंदजी खंगार, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सिंधी हे उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर नवयुवक क्रीडा मंडळाचे सचिव श्री सुधाकरराव खेडकर, सत्कार मूर्ती सौ राणीताई स्नेहलराव कलोडे, नवनिर्वाचित अध्यक्ष नगर परिषद सिंधी, तसेच श्री तुषार हिंगणेकर, नवनिर्वाचित नगरसेवक हे मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम सिंधी नगर परिषदचे नवनिर्वाचित नगरअध्यक्ष सौ राणी स्नेहल कलोडे यांचा सत्कार करण्यात आला व त्यानंतर नवनिर्वाचित नगरसेवक तुषार हिंगणेकर यांचा पण सत्कार करण्यात आला. नवयुवक क्रीडा मंडळाची स्थापना एकोणीसशे बावन्नमध्ये झाली असून या मंडळाने अनेक खेळाडू घडविले, तसेच विविध क्रीडा व सामाजिक कार्य केलेले आहे. सभेमध्ये उपस्थित मान्यवरांनी आपापली मनोगते व्यक्त करत मंडळाच्या कार्याचा गौरव केला व भविष्यात उपक्रमासाठी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी सर्वांच्या मते एक भव्य कबड्डी टूर्नामेंट आयोजित करण्याचा ठराव मंजूर करण्यात आला. या निर्णयाचे सभासदांनी टाळ्याच्या गजरात स्वागत केले. सभेचे संचालन डॉक्टर संदीप सुधाकरराव खेडकर यांनी अत्यंत प्रभावीपणे केले, तर प्रास्ताविक डॉक्टर राहुल दत्ताजी कलोडे यांनी दिले व मंडळाच्या कार्याचे सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या समारोप आभार प्रदर्शन युवा खेळाडू गजराज शिंदे यांनी केला. सूर्या मराठी न्यूजसाठी गुड्डू कुरेशी, सेलू बार हिंगणघाट.
नमस्कार, मी डॉक्टर संदीप अ, सुधाकरराव खेडकर. मी नवयुवक क्रीडा मंडळाचा खेळाडू आहे आणि आज या ठिकाणी आपल्या इथे नवयुवक क्रीडा मंडळाची सर्वसाधारण सभा आजच आताच अ, संपन्न झालेली आहे. अ, नवयुवक क्रीडा मंडळ याचा याचा फार जुना इतिहास आहे. एकोणीसशे बावन्नचं हे मंडळ आहे. या मंडळाद्वारे विविध उपक्रम तसेच कबड्डी खेळाचा प्रसार नेहमीच अ, योग्यरित्या केला गेलेला आहे. आता या नुकत्याच पार पडलेल्या सर्वसाधारण सभेमध्ये सर्वानुमते आता येत्या काळात एक भव्य अ, कबड्डीचं टुर्नामेंट आयोजित करण्याचं असं आता ठरलेलं आहे. त्या संदर्भात सर्व सूचना मान्यवरांतर्फे तसेच मंडळाच्या पदी पदाधिकाऱ्यांमार्फत सर्व खेळाडूंना मिळालेल्या आहेत. अ, येत्या काळात अ, नवयुवक क्रीडा मंडळाचे एक भव्य टुर्नामेंट इथे आयोजित केल्या जाईल, एवढेच मी तुम या इथे सांगू इच्छितो. धन्यवाद.
आज नवयुवक क्रीडा मंडळाद्वारे नवनिर्वाचित सौ राणीताई कलोडे, सिंधी नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा तसेच नवनिर्वाचित नगरसेवक श्री तुषार किशोररावजी हिंगणेकर यांच्या सत्कारानिमित्त आज आमच्या मंडळाकडून छोटासा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या कार्यक्रमामध्ये आमच्या मंडळाचे वरिष्ठ आजी माजी खेळाडू तसेच मंडळाचे आधारस्तंभ सुधाकररावजी खेडकर, मंडळाचे अध्यक्ष अशोक बाबूजी कलोडे व इतर गणमान्य व्यक्ती त्या कार्यक्रमाला हजर होत्या. आणि त्या कार्यक्रमाच्या दरम्यान असं सांगण्यात आलं की या मंडळामध्ये ज्या काही वर्षापासून ऍक्टिव्हिटीज बंद झालेल्या होत्या त्या ऍक्टिव्हिटीज परत सुरू करून या मंडळाला नवीन पिढीने उजाळा द्यावा व गाव पातळीवर चांगले कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करावा. प्रत्येक आमचे जे वरिष्ठ मोठी मंडळी होती यांनी मार्गदर्शन आम्हाला केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत. आणि माझं या कार्यक्रमाच्या माध्यमातून नवीन पिढीला सांगणं हेच आहे की आम्ही ज्याप्रमाणे मंडळाची इमाने द्वारे खेळलो, मेहनत केली, त्याबरोबर मंडळाचं नाव विदर्भामध्ये उज्ज्वल केलं, नावारूपास आणलं, तसंच आमच्याप्रमाणे तुम्ही सुद्धा मेहनत करून नाव मंडळाचं पुढे न्याल आणि स्वतःचं अस्तित्व घडवण्यात तुम्हाला मदत होईल. त्यामुळे या कार्यक्रम आमचा आयोजित केलेला होता. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.